नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. मनमाड नगरपरिषद निवडणुकीसाठी भव्य मतदार जनजागृती रॅली. नाशिक जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनमाड शहरात मतदारांना त्यांच्या मूलभूत हक्कांबद्दल आणि लोकशाही प्रक्रियेतील त्यांच्या भूमिकेबद्दल जागरूक करण्यासाठी नगरपरिषद प्रशासन आणि गुड शेफर्ड शाळेच्या वतीने भव्य मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचा मुख्य उद्देश मतदानाचे महत्त्व अधोरेखित करून जास्तीत जास्त नागरिकांना, विशेषतः तरुण आणि नवमतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रेरित करणे हा होता. मनमाड नगरपरिषद निवडणुकीत शंभर टक्के मतदान व्हावे हे लक्ष प्रशासनाने ठेवले आहे. या उद्दिष्टाला पाठबळ देण्यासाठी रॅलीमध्ये नगरपरिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि शहरातील गुड शेफर्ड शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, माझे मत माझा हक्क आणि मतदान करणे हे राष्ट्रीय कर्तव्य आहे असे गुड शेफर्ड शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्यात चौकाचौकात सादरीकरण करत जनजागृती केली. खुशाल थोरात, Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
Netaji, Netaji.
नमस्कार, मैं राष्ट्रीय पक्ष का उम्मीदवार, मैं महिलाओं का पूरा साथ दूंगा.
हाँ नेताजी, क्यों नहीं, जैसे आपने दिल्ली में निर्भया को दिया था.
मैं इस देश से गरीबी को मिटा दूंगा.
नेताजी, गरीबी को या गरीबों को?
मैं भ्रष्टाचार को भी खत्म कर दूंगा.
हाँ जी, वो तो आपने फाइलों पर जला गए.
तो कृपया करके अपना कीमती वोट मुझे दीजिएगा. धन्यवाद.
Vote for Netaji, vote for Netaji, vote for Netaji.